पुत्र आणि भारतातील महान शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं पुण्यामध्ये 86व्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांच्याबद्दलची माहिती आपण पाहूया. तर जयंत नारळीकर जे आहेत हे भारतातील महान भौतिक शास्त्रज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि विज्ञानाचे लेखक होते. त्यांनी नाशिक येथे 2021 साली पार पडलेल्या 94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलेलं होतं. त्याच पद्धतीने पुण्यामधली महत्वाची संस्था आयुका ही संस्था स्थापन करण्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा होता आणि या संस्थेचं महासंचालक पदही त्यांनी भूषवलेलं आहे. त्याच पद्धतीने गुरुत्वाकर्षण आणि विश्वनिर्मितीमध्ये महत्वाचा असा सिद्धांत आहे होयल नारळीकर सिद्धांत, हा सिद्धांत सुद्धा त्यांनी मांडला होता. त्याच पद्धतीने केम्ब्रिज विद्यापीठातली गणितामधली एक महत्वाची पदवी रँगलर पदवी ही नारळीकरांना मिळालेली होती. बरोबरच भौतिकशास्त्रातील टायसन मेडल आणि स्मिथ पुरस्कार हे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कारही त्यांना मिळालेले होते. 2010 साली महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण त्यांना मिळाला. त्याच पद्धतीने देशातला दुसरा आणि तिसरा मोठा नागरी पुरस्कार म्हणजेच पद्मभूषण आणि पद्मविभूषणही त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या पुस्तकावरही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यांचं सर्वात महत्वाचं पुस्तक म्हणजे चार नगरातील माझं विश्व हे त्यांचं आत्मचरित्र आहे. याला 2014 साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता. त्याच पद्धतीने इतर महत्वाच्या पुस्तकामध्ये अंतराळातील भस्मासूर, वामन परत आला, आकाशाशी जडले नाते, ताऱ्यांची जीवनगाथा, प्रेषित ही काही त्यांची विज्ञानातील महत्वाची पुस्तके आहेत. धन्यवाद.